नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची कथा ऐकणार आहोत. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी ही कथा नक्की ऐका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वती मातेने शंकरांना विचारलं, महाराज, सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ असं व्रत कोणतं? सगळ्यात चांगलं असं व्रत कोणतं मला सांगाल का, की ज्या व्रतामध्ये आपण कमी कष्टामध्ये चांगलं फळ मिळवू शकतो? असं एखादं व्रत असलं तर तुम्ही ते मला सांगू शकाल का? आणि मी असं कोणतं पुण्य केलं होतं की ज्यामुळे मी तुमची पत्नी म्हणून तुमच्या आयुष्यात आले? तेव्हा शंकर पार्वतीला म्हणाले, जसा सगळ्या नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, सगळ्या ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, सगळ्या देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, सगळ्या नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे, ज्याला सगळ्यात उच्च असं स्थान आहे. आज मी तुला याच हरतालिका व्रताबद्दल थोडंसं सांगतो. हे व्रत तेच आहे की जे तू मागच्या जन्मी हिमालय पर्वतावर केलं होतं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तर ऐक ते व्रत कसं होतं. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते व्रत पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू खूप मोठं तप केलंस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते तू पूर्वी कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून खूप मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन तू जगलीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही ऋतू तू मोठी दुःख सहन करून सहन केलीस. हे तुझे कष्ट पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी मुलगी कोणाला द्यावी अशी चिंता त्यांना पडली. नारदमुनी जेव्हा तिथे आले तेव्हा हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारदमुनी म्हणाले, तुमची कन्या उपवर झालेली आहे, ती विष्णूंना द्यावी आणि तेच तिचे योग्य पती म्हणून सांभाळ करतील असं मला वाटतं. भगवान विष्णूंनीच मला तुमच्याकडे तुमच्या मुलीची मागणी घालण्यासाठी पाठवलेलं आहे आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे असं नारद मुनींनी सांगितलं. हिमालयांना फार आनंद झाला. त्यांनी लगेच ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ही गोष्ट तुला अजिबात आवडली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या मैत्रिणीने जेव्हा तुला रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा कोणताही पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला भगवान विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा?
मग तुला तुझ्या मैत्रिणीने एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी तुझ्या दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथंच माझं शिवलिंग पार्वतीसह तू स्थापित केलंस, त्याची पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस आणि त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागायला सांगितला. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणंसुद्धा केलंस, म्हणजेच उद्यापनसुद्धा केलं. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन तुझे वडील घरी गेले. पुढे चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुझं आणि माझं लग्न करून दिलं. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी म्हणजे विधिवत शिवलिंगाची आणि माता पार्वतीची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही हरतालिकेची कहाणी ऐकावी. रात्रभर भगवान महादेवांच्या नामाचा जप करावा, म्हणजे जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य गेलं असेल तर ते परत मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म त्या वंध्या होतात, म्हणजेच त्यांना दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. त्यामुळे या दिवशी उपवास करावा. ही कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी. या व्रताचं विसर्जन करावं. ही होती हरतालिका व्रताची कथा. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणांच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. लवकरच हरतालिकेचं व्रत येतंय, तेव्हा ही कथा जास्तीत जास्त शेअर करा. भरपूर सुवासिनी कुमारिका हरतालिकेचं व्रत करा.
यामुळे तुमच्या सौभाग्यात वृद्धी होईल. त्याचबरोबर ज्यांचे विवाह जुळत नाही तर त्यांचे विवाह लवकर जुळतील आणि हरतालिकेच्या व्रतासाठी ही कथा सगळ्यांनाच उपयोगी येईल. तर भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या कृपेनं तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी मी प्रार्थना करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.